काल अचानक दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खासदार मेधा कुलकर्णी यांनी इथे येऊन ही स्टंडबाजी केली त्याला विरोध म्हणून आणि एक खासदार जबाबदार लोकप्रतिनिधी असताना सुद्धा बेकायदेशीर कृत्य त्यांनी जे केलं ते बेकायदेशीर कृत्य असं हिंदू मुस्लिम समाजात थेट निर्माण करणे पुणे शहरातली सामाजिक सलोखा बिघडवणे हा ही घटना त्यांनी केलेली आहे म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आता त्यांनी जो ट्विट केला की आमची मुस्लिम भगिनी नमाज पडते आतमध्ये वगैरे मुळामध्ये हा शनिवारवाडा मराठा सम्राज पेशव्यांचा मुख्यालय होत पेशव्यांनी हे विजयाच प्रतीक आहे हे पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन इथे मच्छी बाजार बसायचा त्यांच्याकडनं विकत घेतली आणि ही जी काही मजारच्या की कुणी येत मजार बांधत हिरवा रंग देतात हे करतात तर ही मजार मी आज पूर्ण जबाबदारीने सांगते एकोणीसशे छत्तीस मध्ये पुरातन विभागाने प्रत्येक पुणे शहरामध्ये जिथे जिथे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याच्या नोंदी आहेत जसं मुस्लिम समाजाच्या दर्गाची नोंद आहे तसं हिंदूंच्या पण मंदिरांच्या नोंदी आहेत त्याच्यामुळे छत्तीस पासून असलेली मजार एक खासदार येतात आणि असं वक्तव्य करतात हे त्यांना अशोभनीय आहे ज्या हिंदूवादी संघटनांनी जिथे ते आंदोलन केलं त्यांनी त्यांना लोकशाहीनी अधिकार आहे त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असते परंतु मेधा ताईंनी तिथे येऊन चुकीच्या बेकाशील बेकायदेशीर कृत्याला खत पाणी घातलेलं आहे आणि हे कुठलाही पुणेकर सहन करणार नाही पुण्यामध्ये गुन्हा गोविंदाने हिंदू मुस्लिम सिख इसाई सगळे आधीपासून आनंदाने राहतात राहत आहेत आणि राहणार आहेत हे जे काही वातावरण त्यांनी बिघडवलं आहे आणि काल जे म्हणत होते फक्त हिंदूंना शनिवार पर वाढत परवानगी द्यायची मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय मेदाताई तुमच्या बापाचा शनिवार वाडा नाही हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे त्यांच्या पेशवे हे त्यांच्याकडे पेशवे म्हणून होते त्यावेळेला अजून जर इतिहासात मी माग गेले तर अनेक पुरावे घेऊन येऊ शकेल पण मला हा काही वादाचा किंवा कुठल्या एखाद्या समाजाला दुखवायचा त्यांच्यामध्ये ते निर्माण करायचा अजिबात प्रश्न निर्माण होत नाही परंतु मेधाताई शिक्षिका असून सुद्धा कायद्याचं ज्ञान असून सुद्धा विद्यार्थी घडवणाऱ्या असून सुद्धा जाणीवपूर्वक त्यांनी ही जी घटना केली आहे माझी पोलिसांना विनंती आहे तुम्ही जर खासदार मेधाताईवर दा गुन्हा दाखल नाही केला आता आम्ही पुण्यामध्ये दिवाळी चालू आहे लोकांना त्रास नको म्हणून अत्यंत सामंजसपणे भूमिका घेतलेली आहे जर पोलीस यंत्रणा खासदारबाईला खतपाणी घालत असतील तर खासदारबाई सोबत पोलिसांना सुद्धा कोर्टात खेचील कारण का पोलीस असो मंत्री असो किंवा सर्वसामान्य लोक असो हे संविधानात आणि कायद्यानुसारच चालतात तुम्ही आता इथे पठन करणार आहात हिंदू मुस्लिम ख्रिश्चन धर्मियांची लोक तुम्ही प्रार्थना तुम्ही अनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणणार केली हे मायकले यांनी प्रार्थना केली अशा जे जे इतर सगळ्या धर्मातले आमचे जे आलेले आहेत सर्व जातीचे भगिनी ते प्रार्थना करणार आहेत आणि ज्या महिलांवर गुन्हा दाखल केला तो एस आय मेमोरंडम म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास याच्यानुसार केला तो गुन्हा सुद्धा पोलिसांनी खासदार मेधा कुलकर्णी यांच्या दबावाखाली केलाय तो ऍक्ट काय सांगतो की असं कोणतं कृत्य जे पुरातन मध्ये आहे त्याला त्याच्या संरक्षणाला बाधा येते आता ती महिला ती पुण्यातली एका बाहेरची माहिती नाही गुरखा घातली म्हणजे ती मुसलमान भगिनी आहे तिने समजा तिथं ती चादर टाकून तिने असं केलं काय जनवारवाडाला संरक्षणाचा धोका निर्माण झाला अरे लाज वाढली पाहिजे त्या मेधा कुलकर्णींना की तुम्ही काय वागताय कुठल्याही जाती धर्मातली महिला असो तुम्हाला जर त्याच ठिकाणी आता आपले नव्हते कोणी नाही तर मला आधी कळलं असतं तर ना ती भगिनी पठण करत होती तिच्या शेजारी मी मोठ्या तिथं घेऊन आले असते आणि वाचली असती त्याच्यामुळे नको त्या ते निर्माण होईल अशा गोष्टींना खासदारांनी विनाकारण हवा देऊ नये आणि त्याच्यामुळेच त्यांनी ते बेकायदेशीर कृत्य केले म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे हा भाजपचा विषय नाही आदल्याच महिलांवर गुन्हा दाखल झाला तो गुन्हा रद्द करावा अशी काय मागणी आहे केलाच पाहिजे केलाच पाहिजे तो गुन्हा रद्द त्यांनी नमाज पडल्यामुळे जे काय मनातलं म्हणजे असं आता मी इथं हनुमान चालिसा म्हणली जय हनुमंत रमा काय झालं सणाम वाड्याला काय झालं पडलं का मग नमाजाने काय पडले का अरे लाजा वाटले पाहिजेत लोकप्रतिनिधी आहेत का कोण आहेत जाणीवपूर्वक वातावरण खराब करतात त्यांची भूमिका पक्षाची होती आणि तुमची पक्षाची का तुमची पक्षाची आहे हे पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शाहू फुले आंबेडकर या भूमिका मध्ये आहेत ते आंदोलन करतात तुम्ही सगळे महायुतीचे मग वातावरण करत कोणतं पती पावन संघटनेचे त्यांची जी काही यंत्र त्यांनी आंदोलन केलं खासदार फक्त ज्या मेघाताही त्या एकट्या आल्या अख्खा भाजप आला होता का काल तुम्ही का दिशा भूल करता पत्रकार बंधूंनो मुळामध्ये आपल्या मंदिरामध्ये नमाज येऊन म्हणली का नमाजच्या दर्जामध्ये जाऊन हनुमान चालिसा म्हणली का हे जे बेताल वक्तव्य करणारे आहेत भाजपमध्ये वाचाय त्यांना त्यांचे मुख्यमंत्री तातीद्यशील महायुतीचा खडा पडण्याचा प्रश्नच येत नाही मेधा कुलकर्णींनी महायुतीला विचारून भूमिका स्पष्ट केली होती का ती त्यांची स्वतःची होती त्यांना विचारलं नाही तुम्ही आजची भूमिका विचारली का कुणाला पक्षाचीच भूमिका मांडतोय आणि महायुतीमध्ये भाजप संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का मी नाही तुम्ही म्हणताय आम्ही संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचं का राज्य संविधानानुसार आणि कायद्यानुसार चालतं मिस्टर सागर भाऊ आणि कायदा हा सर्वात श्रेष्ठ आहे काही मुस्लिम कार्यकर्ते इथे आले होते त्यांचं म्हणणं की ते महिला मुस्लिम नव्हत्या भाजपनेच काहीतरी नकम बांधून आणलं आता गुन्हा दाखल केलाय तपास उद्या ना बरोबर आहे मग आता गुन्हा दाखल केलाय अज्ञात महिलाच्या विरुद्ध पोलिसांनी त्याचं सत्य समोर आणावं असंही असू शकत की महिलांना बुरखा घालून तिथं त्या कृत्य करायला आणि बरोबर वर्ण कसं काही शूटिंग होतं वर्ण कशा काय ताई येतात स प्लॅन हे हळूहळू बाहेर येईल शक्य तोपर्यंत समाजामध्ये वातावरण खराब होऊ नये ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि ती आम्ही तुमच्या खराब करायचं का वातावरण खराब करायचे का ना हो दिसतंय तसंच दिसतंय तसंच सागर भाऊ सामाजिक हे निर्माण करण्याचा प्रयत्न आहे गुन्हे लागत असं वाटतं का तुम्हाला याच्यावर दोन समाजात दोन धर्मामध्ये थेट निर्माण करणे आणि सामाजिक शांतता बिघडवणे हे गुन्हे दाखल होतात पण गुन्हे दाखल व्हायला हो मी वकील आहे येण्यासारखी बडबड करणार नाही हे दोनच गुन्हे दाखल होतात काही मुस्लिम होते शनिवार काय प्रॉब्लेम एक्झॅक्टली त्यांनी सुद्धा पेशव्यांनी जात धर्म नाही बघितला तर मेधा ताई पाहणाऱ्या कोण हाच आमचा प्रश्न आहे हे मेधा ताईनी काय केलं हे तुम्हाला त्याच सांगू शकतो मेधाताई सांगू शकतो कोणीही हार ही मजार काढू शकत नाही एकोणीसशे छत्तीस सालातली आहे तिथं दिवाथी जे काही मुस्लिम बंधू असतील कर ला दिन्णी दिन्णी ते करतात तुम्हाला माहिती का अहो तो मराठा साम्राज्याचा आहे आणि मुस्लिम बंधू ते स्वीकारतात तो हिरवा जो आहे तो त्यांचे ते तुम्हाला माहिती का शनिवार वाड्याच्या तिथं पुढे गेला गणपतीच ऐका ना पत्तीच पाहून लिहिलंय का त्याच्यावर मग पोलिसांना काढायला लावीन पोलिसांचं काम आहे पोलीस काय झोपा काढावत नाही बांधायला लावला सगळ्या आंदोलकांनी प्रेशर करून आज तुम्ही त्याच्यावर आंदोलन करताय आज तुमची काय भूमिका आहे कायदा सुव्यवस्था राहण्यासाठी पोलिसांनी तो काढावा आणि पोलीस ते काढतील